आगामी काळात सायबर फसवणूक आणि गुन्ह्यांचा धोका वाढत जाणार आहे, हे लक्षात घेऊन हे गुन्हे रोखण्यासाठी जनजागृती आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबई महाराष्ट्र पोलीस मुख्यालयात सायबर जनजागृती महिन्याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. सायबर आणि डिजिटल स्पेसमध्ये आता ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आल्यामुळे गुन्ह्यांच्या अपार संभावना वाढल्या आहेत. त्यावर जनजागृती हाच उपाय असल्याचं ते म्हणाले. नव्या डिजिटल युगाची नवी डिजिटल मूल्य विकसित करावी लागतील. ही मूल्य विकसित होत असताना अशा प्रकारचे गुन्हे आणि फसवणूक झाल्यास नागरिकांनी लपवून न ठेवता समोर येऊन त्याची नोंद करावी, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. ज्या क्षणी ही फसवणूक झाल्याचं लक्षात येईल त्या क्षणी वेळ न घालवता नागरिकांनी मदत क्रमांकावर संपर्क साधावा, असंही ते म्हणाले.
या सगळ्या गोष्टींमध्ये अर्ली रिस्पॉन्स हा महत्त्वाचा आहे. जे काही असे टूल्स आहेत की ज्या टूल्सचा उपयोग करून पटकन आपण अशा प्रकारचा क्राईम डिसायफर करून आणि मग जे काही रेग्युलेटर्स आहेत त्या रेग्युलेटर्सचा उपयोग करून आपल्याला ते पैसे कसे थांबवता येतील. मला असं वाटतं की आज महाराष्ट्राने ती कॅपेबिलिटी तयार केली आहे. आपल्या वन नाईन फोर फाईव्ह किंवा जो एक केंद्राचा वन नाईन थ्री झिरो आहे, अशा कुठल्याही नंबरवर आपण फोन करून या संदर्भात इमिजिएट जर माहिती दिली आणि अवेअरनेसमधला तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या क्षणी तुमच्या हे लक्षात येईल की काहीतरी गडबड आहे, त्या क्षणी कुठलीही लाज न बाळगता सरळ उचलून वन नाईन फोर फाईव्ह लावला तर लॉसमधनं, ट्रॉमामधनं तुम्ही वाचू शकाल. आणि तुम्ही विचार करत बसला आणि एक दिवस गेला तर सायबर वर्ल्ड हे इतकं फास्ट आहे, डिजिटल स्पेस ही इतकी प्रचंड वेगवान आहे की you will lose everything, काही तुम्हाला परत मिळू शकत नाही.
राज्य सरकारनं सायबर सुरक्षेसाठी शीघ्र प्रतिसाद देणारी व्यवस्था उभी केली आहे, असं ते म्हणाले. सायबर गुन्हे हे मोठं आव्हान आहे, मात्र जेव्हा जेव्हा लोकशाहीपुढे असे प्रश्न, आव्हानं निर्माण होतात तेव्हा त्याची उत्तरं याच व्यवस्थेनं शोधून काढली आहेत, हे मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं.